नमस्कार. आज आपल्याकडे स्रोतांचा एक अ, खूपच गमतीशीर संच आहे. वरवर पाहिलं तर ही फक्त एका शाळेतल्या दप्तरांची, म्हणजे रजिस्टर्स आणि फाईल्सची एक लांबलचक यादी वाटते.
हो, पण ती फक्त यादी नाहीये.
अगदी. आपण जर यात खोलवर गेलो तर ही केवळ यादी नाही, तर शाळेच्या संपूर्ण जीवनाचा आरसा आहे, नाही का? म्हणजे कोणती कागदपत्र कायम जपली जातात, कोणती दहा वर्षांनी नष्ट होतात, यातून त्या शाळेच्या प्राधान्यक्रमांबद्दल काय कळतं?
अगदी बरोबर. कोणत्याही संस्थेची कार्यपद्धती समजून घ्यायची असेल तर तिची दप्तर व्यवस्था म्हणजे रेकॉर्ड मॅनेजमेंट पाहणं खूप महत्वाचं ठरतं. आणि या यादीचं वर्गीकरणच खूप इंटरेस्टिंग आहे. चार भाग आहेत.
हो, अ, ब, क आणि ड.
बरोबर. अ म्हणजे कायमस्वरूपी, ब म्हणजे दहा किंवा काही ठिकाणी तीस वर्षांसाठी, क म्हणजे पाच आणि ड फक्त एका वर्षासाठी. हे वर्गीकरणच आपल्याला शाळेच्या प्रशासकीय, आर्थिक आणि शैक्षणिक पैलूंबद्दल बरंच काही सांगून जातं.
चला तर मग सुरुवात करूया अ वर्गापासून, म्हणजे जे कायम जपून ठेवायचं आहे त्यापासून.
हो.
यात सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं नाव आहे जनरल रजिस्टर.
हं.
हे तर शाळेची जन्मकुंडलीच म्हटलं पाहिजे.
अगदी. हा शब्द एकदम अचूक आहे, जन्मकुंडली. कारण त्यात विद्यार्थ्याचा जन्मापासून ते शाळा सोडेपर्यंतचा सगळा प्रवास नोंदवलेला असतो.
म्हणजे हा एक कायदेशीर पुरावाच झाला.
हो, आणि तो फक्त शाळेपुरता नाही तर आयुष्यभर महत्वाचा ठरतो. नोकरी, पासपोर्ट कुठेही लागतो. मला आठवतंय, माझ्या स्वतःच्या शाळेच्या दाखल्यासाठी अर्ज केला तेव्हा कळलं की वीस वर्षानंतरही त्या रजिस्टरमधून पाच मिनिटात माहिती मिळाली. तेव्हा याचं महत्त्व खरं कळलं.
वाव, म्हणजे हा एका व्यक्तीच्या ओळखीचा शाळेने जपलेला अविभाज्य भाग आहे. याच वर्गात डेड स्टॉक रजिस्टर सुद्धा आहे. हा डेड स्टॉक शब्द थोडा विचित्र वाटतो.
हो ना, पण यात शाळेच्या मालमत्तेची म्हणजे प्रत्येक वस्तूची नोंद असते.
प्रत्येक वस्तूची म्हणजे अगदी?
अगदी. शाळेच्या पहिल्या बाकापासून ते सायन्स लॅबमधल्या मायक्रोस्कोपपर्यंत प्रत्येक वस्तू कधी खरेदी केली, किंमत काय होती, हे सगळं त्यात असतं.
म्हणजे शाळेच्या भौतिक इतिहासाची नोंदवहीच आहे ही.
बरोबर.
आणि आर्थिक बाबींनाही तितकंच महत्त्व दिलेलं दिसतंय. कॅश बुक, लेजर ही सुद्धा कायमस्वरूपी जपायची आहेत.
हो, म्हणजे शाळेत आलेला आणि खर्च झालेला प्रत्येक पैसा, त्याचा हिशोब कायम जपला जातो.
आर्थिक पारदर्शकतेला सर्वोच्च प्राधान्य.
हो, पण याच्या मागे एक मोठा विचार आहे. शाळेत येणारा निधी, मग तो सरकारी असो किंवा देणगीतून, त्याचा हिशोब पिढ्यानपिढ्या तपासता यावा ही अपेक्षा असते. पन्नास वर्षांनंतरही कोणी विचारलं की त्या अनुदानाचं काय झालं, तर उत्तर या वहीत सापडलं पाहिजे.
ही एक मोठी जबाबदारी आहे.
खूप मोठी.
इथे आणखी एक रंजक गोष्ट आहे, शिक्षकांची हजेरी आणि पगार वाटपाचं रजिस्टर.
ते तीस वर्षांसाठी जपायला सांगितलं आहे. ते कायमस्वरूपी नाही, पण तीस वर्ष म्हणजे खूप मोठा काळ आहे.
बरोबर. आणि याला अ वर्गातच ठेवलंय, कारण शिक्षकांच्या नोकरीचा जो सरासरी कालावधी असतो तो साधारणपणे तीस पस्तीस वर्षांचा असतो.
अच्छा.
त्यांच्या पेन्शनसाठी, निवृत्तीच्या लाभांसाठी या जुन्या नोंदींची गरज लागते, म्हणून त्यांच्या संपूर्ण सेवाकाळापर्यंत ही माहिती जपली जाते.
म्हणजे ही केवळ प्रशासकीय नोंद नाही, तर एका व्यक्तीच्या करिअरचा आणि हक्कांचा आधार आहे. खूपच इंटरेस्टिंग. ठीक आहे, म्हणजे शाळेचा पाया तर या कायमस्वरूपी कागदपत्रांवर उभा आहे. पण शाळेचं रोजचं आयुष्य, तिची वाढ, त्याचं काय? मला वाटतं ब आणि क वर्गातून आपल्याला त्याची झलक मिळेल.
नक्कीच. आता आपण संस्थेच्या अस्तित्वाकडून तिच्या कार्याकडे वळतोय. ब वर्गात दहा वर्षांसाठी जपायच्या नोंदी आहेत.
दहा वर्ष, यात विद्यार्थी हजेरी आहे आणि शाळा व्यवस्थापन समितीची फाईल.
हो, पण दहा वर्षांचा कालावधीच का निवडला असेल? विद्यार्थ्यांची हजेरी दहा वर्ष का जपायची?
यामागे एक सरळ विचार आहे. बघा, विद्यार्थ्याचं जे प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षणाचं आयुष्य असतं.
म्हणजे साधारण पहिली ते दहावी बारावी? बरोबर. तो जो दहा बारा वर्षांचा काळ आहे, त्या काळात त्याला कधीही मागच्या इयत्तेतल्या माहितीची, हजेरीची गरज पडू शकते, काही शिष्यवृत्तींसाठी वगैरे.
अच्छा, समजलं.
दहा वर्षानंतर तो विद्यार्थी शाळा सोडून पुढे गेलेला असतो, त्यामुळे त्या माहितीची प्रशासकीय गरज संपते.
आणि शाळा व्यवस्थापन समितीच्या फाईलचं काय? ती इतकी महत्वाची का आहे की दहा वर्ष सांभाळावी लागते?
शाळा व्यवस्थापन समिती म्हणजे एस एम सी ही शाळेच्या धोरणांमध्ये कणा म्हणून काम करते. यात पालक आणि शिक्षक मिळून निर्णय घेतात. त्यांनी घेतलेले निर्णय, केलेले ठराव या सगळ्याचा आढावा घेण्यासाठी आणि त्याच्या परिणामांचा अभ्यास करण्यासाठी दहा वर्षांचा कालावधी आवश्यक असतो.
एखादं उदाहरण देता येईल का?
नक्कीच. समजा दहा वर्षापूर्वी समितीने शाळेत पाण्याची टाकी बसवण्याचा ठराव केला, तर आज आपण पाहू शकतो की तो निर्णय योग्य होता का, त्याची अंमलबजावणी कशी झाली, त्याचा आजच्या विद्यार्थ्यांवर काय परिणाम झाला.
म्हणजे धोरणात्मक निर्णयांचा परिणाम दिसायला वेळ लागतो.
अगदी. म्हणून हा दहा वर्षांचा कालावधी.
तर क वर्गाकडे वळूया.
हम्म.
इथली कागदपत्र पाच वर्षांसाठी जपली जातात.
हो, हा मध्यम मुदतीचा लेखाजोखा आहे.
यात शिरगणती म्हणजे कुटुंब सर्वेक्षण रजिस्टर आहे, विद्यार्थी निकालपत्रक फाईल आहे.
इथे आपल्याला प्रशासनाचा नियोजनात्मक दृष्टिकोन दिसतो. शिरगणिती का महत्वाची? तर पुढच्या पाच वर्षात गावात किती मुलं शाळेत येतील याचा अंदाज येतो.
आणि त्यानुसार नियोजन करता येतं, नवीन वर्गखोली बांधायची का, शिक्षक लागतील का.
बरोबर.
एक मिनिट, पण विद्यार्थी निकालपत्रक फाईलसुद्धा फक्त पाच वर्षांसाठीच आहे, हे थोडं आश्चर्यकारक आहे.
हम्म.
कारण आपण पाहिलं की जनरल रजिस्टर कायमस्वरूपी आहे आणि त्यातही निकालाची नोंद असते.
हं.
मग या दोन नोंदींमध्ये फरक काय आहे?
हा खूप चांगला प्रश्न आहे आणि इथेच प्रशासनिक कामातला सूक्ष्म फरक दिसतो.
जनरल रजिस्टरमध्ये विद्यार्थ्याच्या निकालाचा अंतिम सारांश असतो. तो पास झाला की नापास, किती टक्के गुण मिळाले वगैरे.
अच्छा, फक्त फायनल रिझल्ट.
हो, ती अंतिम आणि कायदेशीर नोंद आहे. तर निकालपत्रक फाईल म्हणजे वर्षाच्या शेवटी तयार होणारं सविस्तर प्रगतीपुस्तक, ज्यात प्रत्येक विषयाचे गुण, शेरा सगळं असतं.
समजलं. म्हणजे एक आहे हेडलाईन आणि दुसरी आहे संपूर्ण बातमी.
अगदी. पाच वर्षानंतर त्या सविस्तर बातमीची गरज सहसा भासत नाही, हेडलाईन पुरेशी असते.
आणि शालेय आरोग्य तपासणीसारख्या योजनांच्या फाईलचं काय?
विविध योजनांचा प्रभाव तपासण्यासाठी आणि सरकारला अहवाल देण्यासाठी पाच वर्षांचा डेटा लागतो. पाच वर्षांपूर्वी मुलांचं आरोग्य कसं होतं आणि आज काय आहे हे तपासण्यासाठी तो डेटा हवा असतो.
आणि आता शेवटचा गट, ड वर्ग, जो फक्त एका वर्षासाठी जपला जातो. ही कागदपत्र म्हणजे शाळेचं रोजचं प्रतिबिंब आहे, नाही का? तिचा दैनंदिन श्वास.
अगदी. ही सगळी कागदपत्र एका विशिष्ट शैक्षणिक वर्षापुरतीच मर्यादित असतात.
यात पालक भेट रजिस्टर, शिक्षक पालक संघाच्या सभेचे इतिवृत्त, प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिका.
बरोबर. वर्ष संपलं की त्याचं प्रशासकीय महत्त्व कमी होतं.
इथे मला एक गोष्ट खूपच खटकली.
हं.
उत्तरपत्रिका फक्त अठरा महिने किंवा पुढची तपासणी होईपर्यंतच जपल्या जातात.
बरोबर.
आपण वर्षभर अभ्यास करतो, परीक्षा देतो, पण त्या उत्तरपत्रिका इतक्या लवकर नष्ट केल्या जातात, हे थोडं विचित्र नाही का?
तुमचा मुद्दा अगदी योग्य आहे. अनेकांना असं वाटतं. पण यामागे एक अत्यंत व्यावहारिक कारण आहे.
काय?
विचार करा, एका शाळेत हजारो विद्यार्थी असतात. त्यांच्या प्रत्येक विषयाच्या उत्तरपत्रिका साठवायच्या म्हणजे प्रचंड जागा लागेल. आणि संपूर्ण राज्याचा विचार केला तर?
तर ते अशक्य आहे.
बरोबर. आणि एकदा निकाल लागला, तो जनरल रजिस्टरमध्ये नोंदवला गेला की प्रशासनाच्या दृष्टीने उत्तरपत्रिकेचं महत्त्व संपतं.
पण जागेची समस्या डिजिटल युगात तर नसायला हवी.
खरंय. पण सध्याची व्यवस्था अजूनही भौतिक कागदपत्रांवरच अवलंबून आहे. आणि यातून एक गोष्ट स्पष्ट दिसते.
कोणती?
व्यवस्थेचा भर अंतिम निकालावर आहे, वर्षभर चाललेल्या लेखन प्रक्रियेवर नाही.
प्रक्रिया नाही, तर फक्त अंतिम उत्पादन महत्त्वाचं मानलं जातं. हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. याच वर्गात शिक्षकांची रजा फाईल, शालेय पोषण आहाराची मागणी फाईल यासारख्या गोष्टी आहेत.
हो, आणि त्यांचं आयुष्य एक वर्षाचं असणं स्वाभाविक आहे, कारण त्यांचं कार्यच एका वर्षाच्या चक्रात बांधलेलं आहे. वर्ष संपलं की त्यांचं महत्त्व संपतं.
तर एका साध्या वाटणाऱ्या यादीतून आपण शाळेच्या संपूर्ण जगाचा प्रवास केला. जनरल रजिस्टरसारख्या कायमस्वरूपी आत्म्यापासून ते उत्तरपत्रिकेसारख्या क्षणभंगूर वर्तमानापर्यंत.
हो.
या कागदपत्रांच्या आयुर्मानातून आपल्याला शाळेच्या कामाचं, तिच्या जबाबदाऱ्यांचं आणि शिक्षण व्यवस्थेच्या प्राधान्यक्रमांचं किती स्पष्ट चित्र मिळतं हे खरंच आश्चर्यकारक आहे.
अगदी खरं आहे. या वर्गीकरणाचा मुख्य उद्देश केवळ जागा वाचवणं नाहीये, तर माहितीला तिच्या महत्वानुसार स्थान देणं आहे.
कायदेशीर, आर्थिक आणि ओळखीच्या नोंदी कायमस्वरूपी असतात, कारण तो संस्थेचा आणि व्यक्तीचा पाया असतो.
आणि दैनंदिन कामकाजाच्या नोंदी तात्पुरती असतात.
बरोबर. ही दप्तर व्यवस्था म्हणजे शिक्षण प्रणालीचा मूल्यांचं आणि तिच्या प्रशासकीय संरचनेचं एक उत्तम प्रतिबिंब आहे.
खरंच, कोणती गोष्ट आठवण म्हणून जपायची आणि कोणती विसरून पुढे जायचं, हे जणू काही ही व्यवस्थाच आपल्याला शिकवत आहे.
आपण पाहिलं की शाळेत माहितीचं वर्गीकरण कसं केलं जातं. पण आजच्या डिजिटल युगात, जिथे माहिती कायमस्वरूपी साठवणं खूप सोपं आणि स्वस्त झालं आहे, तिथे या वर्गीकरणाचा अर्थ काय राहतो? भविष्यात शाळेच्या आठवणी आणि विद्यार्थ्यांचा डेटा, अगदी त्यांच्या उत्तरपत्रिकासुद्धा किती काळ जपला जाईल आणि त्याचे फायदे तोटे काय असतील, हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे.